लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, मोतिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार, मी दिलीप भगवान सावंत डोंगरे, कळसुली गवसेवाडी इथला रहिवासी असून माझ्या घरी श्रींची मू स्थापना गणेश चतुर्दशी दिवशी करण्यात आलेली आहे. हा गणपती अं, सात दिवस आम्ही ठेवत असतो. या वाडीची परंपरा सात दिवसांनी विसर्जन करायची असल्याने सातव्या दिवशी आम्ही बहुसंख्य गणपती, सत्तर ते ऐंशी गणपती एका वेळी नदीवरती विसर्जनसाठी आम्ही घेत असतो आणि एका हातीने सर्व गणपती जात असतात. हे या वाडीचं एक अं, मोठं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी श्रींची मूर्ती स्थापन केल्यानंतर अं, केलेले आहे. तरी अं, माझे सावंत डोंगरे सावंत कुटुंबियांतर्फे आपल्या सर्व सिंधुदुर्गवासियांना आणि मुंबईवरून आलेल्या सर्व चाकरमानी लोकांना, गणेश भक्तांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि गणरायाने त्या सर्वांना चांगलं आरोग्य, धन संपत्ती, अं, समृद्धी देवो अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतोय.